नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अतिशय सुंदर अशा मंगळसूत्राचे पॅटर्न्स. लॉंग मंगळसूत्रामध्ये अशा टाईपचे नवीन पॅटर्न्स आजकाल खूपच ट्रेंडमध्ये आहेत. त्यातीलच काही निवडक डिझाईन्स मी आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेले आहेत, तरी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. पन्नासपेक्षाही जास्त डिझाईन्स तुम्ही पाहू शकता. मंगळसूत्रामध्ये तुम्ही अशा टाईपचे पेंडंट असलेले मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. त्याचप्रमाणे जर तुम्हाला वाटींचे मंगळसूत्र आवडत असतील तर वाटेही तुम्ही ट्राय करू शकता. आजकाल अशा टाईपचे मंगळसूत्र खूपच ट्रेंडमध्ये आहेत. जर तुम्ही मंगळसूत्र घेणार असाल तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये आयडिया येईल की तुम्ही कशा टाईपचे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. भरपूर सारे नवीन डिझाईन्स आणि नवीन पॅटर्न्स तुम्ही इथे पाहू शकता. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. अशाच प्रकारचे लेटेस्ट ज्वेलरी कलेक्शन आपण आपल्या चॅनेलवरती घेऊन येत असतो. त्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्राचे पॅटर्न्स तसेच कानातलेचे लेटेस्ट पॅटर्न्स, बांगड्यांच्या डिझाईन्स असे वेगवेगळ्या प्रकारच्या दागिन्यांचे पॅटर्न्स आपण आपल्या चॅनेलवरती अपलोड करत असतो. तरी लेटेस्ट ज्वेलरी कलेक्शन पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची लेटेस्ट नोटिफिकेशन मिळेल. अशाच प्रकारच्या नवीन डिझाईन्स आणि नवीन ज्वेलरी कलेक्शन घेऊन भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.